केसांच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतील किंवा पोटाच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतील, त्वचा चांगली नाही आहे, त्वचेवरती पिंपल्स येत आहेत, अशा बऱ्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन ना हे ड्रिंक आहे जे आपण आज बनवणार आहोत. जर तुम्हाला हेल्दी गोष्टी करायला आवडत असतील, खायला आणि प्यायलासुद्धा आवडत असेल तर हे ड्रिंक तुम्ही एकदा बनवून बघा, खरंच खूप हेल्दी आहे आणि त्याचे फायदेसुद्धा तेवढेच आहेत. तर हे बनवण्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे, अर्धा किलो गाजर घ्यायचे आहेत, अर्धा किलो बीट घ्यायचे आहेत आणि अर्धा किलो आवळे घ्यायचे आहेत. गाजर आणि बीट आहेत ना ते छान त्याच्याशी साल काढून घ्यायचे आहे आणि आवळे मस्त असे धुवून घ्यायचे आहेत आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला छान अशा कट करून घ्यायच्या आहेत. अद्रक, हळद, कढीपत्ता ह्या चार तीन गोष्टी आहेत ना त्या फक्त फ्लेवरसाठी घेतलेल्या आहेत, दोन दोन तुकडे घेतलेले आहेत कच्ची हळद आणि अद्रकचे, आणि त्याचबरोबर मूठभर कढीपत्ता घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला छान कट करून घ्यायच्या आहेत आणि कट करून झाल्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला या ड्रिंकचे थोडेसे फायदे सांगते की म्हणजे हे ड्रिंक तुमच्यासाठी कशा पद्धतीने फायदेशीर आहे. हे जे ड्रिंक आहे ना ते तुमचे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ना त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतं, कारण की गाजरमध्ये आणि बीटमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. त्याचबरोबर तुमचे जे हार्टची हेल्थ आहे ना तीसुद्धा इम्प्रूव्ह करायला मदत करतं. कोलेस्ट्रॉल कमी करायला कॅरेट हेल्प करतं. तुमची जी डोळ्यांसाठी जे फायदे आहेत ना या ड्रिंकचे, जसं की याच्यात व्हिटॅमिन ए आहे, त्याच्यानंतर बीटरूट आणि आवळा आहे ना ते खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या बॉडीला अँटीऑक्सिडंट्स प्रोव्हाइड करतं. त्याच्यामुळे काय होतं, ते तुमची जी बॉडी आहे ना ती डिटॉक्सिफाय व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुमचं जे वेट आहे ना ते सुद्धा मेंटेन राहायला मदत होते. जो इम्युन सिस्टम आहे ना म्हणजे ते स्ट्रॉंग करायला, त्याची स्ट्रेंथ वाढवायला सुद्धा हे ड्रिंक मदत करतं. आता हे तर झाले फिजिकल, म्हणजे आतमधून तुमच्या बॉडीला किती सारे फायदे होतात. आता याचे फायदे तुमच्या त्वचेला, केसांना, त्याचबरोबर तुमच्या स्किनलासुद्धा तेवढेच होतात. आता जसं की हे ड्रिंक पिल्यामुळे तुम्हाला काय होतं की खूप सारे तुमच्या चेहऱ्यावरती वगैरे पिंपल्स वगैरे येत असतील तर ते जातात. त्याचबरोबर चेहरा तुमचा ग्लोईंग दिसायला लागतो आणि खूप सारे फायदे तुमच्या चेहऱ्यालासुद्धा होतात. सगळ्या गोष्टी कट करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला मिक्सरमधून सगळ्या गोष्टी वाटून घ्यायच्या आहेत. दोन दोन चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसंच पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. कपड्याच्या साहाय्याने तुम्हाला छान ते असं पिळून त्याच्यातला ज्यूस सेपरेट करून घ्यायचा आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला जे आपण फ्रीजरला ठेवण्याचे बर्फ बनवण्यासाठी जे छोटे छोटे मोल्ड असतात ना त्याच्यामध्ये ते ज्यूस ट्रान्सफर करून तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवायचं असते. तुम्ही हे दहा ते पंधरा दिवस आहे ना आरामात वापरू शकता एकदा बनवलेलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं रोजचं एक ग्लास ड्रिंक तुम्ही बनवून पिऊ शकता. तर बघा खूप इझी प्रोसेस आहे बनवायची आणि त्याचे फायदेसुद्धा तेवढेच आहेत. हे ड्रिंक जर तुम्ही दिवसातून एकदा पिलं ना तर तुम्हाला त्याचे खूप सारे असे फायदेच होणार आहेत. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा.